Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडीच्या तानाजी पाटलांचा पोरगा शिवसेनेकडून मैदानात, भाजपचे ब्रह्मानंद पडळकर काय म्हणाले?
तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल, खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, सत्त्याण्णव तीस तीस तेरा शून्य शून्य.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmark jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
माझं नाव पृथ्वीराज तानाजी पाटील. आज मी स्वर्गीय अनिल भाऊ, तत्कालीन आपले आमदार आदरणीय सुहासभैया बाबर आणि आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवसेना शिंदे गटातून दिघंची या गटातून अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे.
दिघंची गट हा आरक्षित आहे, मग आरक्षित गटातून आपण अर्ज भरलेला आहे.
आज खरं सांगायचं झालं तर मला वाटतं दिघंची गटातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आग्रहानं मला वाटतं मी त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. मी पृथ्वीराज तानाजी पाटील नसून एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता त्या ठिकाणी किंवा त्यांच्या आग्रह आग्रहानं त्या ठिकाणी अर्ज मी त्या ठिकाणी दाखल केलेला आहे.
मूळ ओबीसीवर अन्याय होतो असं वाटतंय?
ओबीसीवर अन्याय होईल असं मला वाटते क्वचित वाटणार नाही, कारण की सगळ्यांच्या आग्रहानं प्रत्येक गावातल्या माणसाच्या मला वाटते तळमळीनं त्यांनी सांगून अध्यक्षांपाशी आग्रह करून त्या ठिकाणी मी अर्ज भरलेला आहे.
शिवसेनेचा आणखीन तुम्हाला पॅरलर म्हणून कोणी अर्ज भरलाय का?
मला वाटते शिवसेनेतून दोघा तिघा तिघा चौघांनी त्या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे.
तुमची उमेदवारी फायनल आहे शिवसेनेकडून?
असं काही सांगता येत नाही, पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे, ज्येष्ठांचा निर्णय अंतिम राहील.
की युवा चेहरा म्हणून तुम्ही अ, लवकरच निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. अ, विरोधकाकडून अ, काही आरोप पण होते की अ, वडिलांकडे सगळं दिलं असताना सुद्धा पोराला अ, या निवडणुकीमध्ये उतरवलंय, एक घराणेशाही कुठेतरी चालवली असं वाटतं?
घराणेशाहीने त्या ठिकाणी चालवले असं मला कदापित त्या ठिकाणी वाटत नाही. मागं आता नगरपंचायत निवडणूक बी त्या ठिकाणी झाली, पण मला वाटते कुणबी अर्ज आमच्याकडे असताना देखील आम्ही त्या ठिकाणी नगरपंचायत हद्दीत कधी त्या ठिकाणी दाखल केला नाही. त्याच्यामागं जिल्हा परिषद झाल्या त्या ठिकाणी बी आम्ही वाटते सगळ्यांना संधी देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मार्केट कमिटी असो, अजून इतर कोणतीही इलेक्शन असो, आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक समाजाला सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न प्रामाणिक त्या ठिकाणी केलेला आहे.
काल करगणी गटातून सुद्धा तुम्ही अर्ज भरलेला आहे, मग आज अचानक दिघंची गटातून अर्ज कसं काय भरला?
करगणी पण करगणीतून पण भरलेला आहे, दिघंचीतून पण भरलेला आहे. जे काही वरिष्ठ नेते घेतील, पक्ष निर्णय घेईल तो मला मान्य आहे. थांबायला लागलं थांबून जे पक्षासाठी चारही गटात मी पळायला त्या ठिकाणी तयार आहे.
पण मिळालेल्या माहितीनुसार करगणी हा गट अ, शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती होऊन राष्ट्रवादीसाठी तो गट सोडण्यात आला आहे, हे खरं आहे का?
काय असेल तर ते शेवटी ज्येष्ठ त्या ठिकाणी निर्णय घेतील. मी शेवटी कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करतोय.
निवडणुकीचं
ओबीसीच्या मागणीनुसारच भरला आहे अर्ज यांनी.
निवडणुकीचे उद्दिष्ट काय तुमच्या निवडणुकीसाठी?
आज दिघंची गट जर बघायचा झाला तर मला वाटते तालुक्यात आटपाडीनंतर सगळ्यात मोठी ग्रामपंचायत त्या ठिकाणी दिघंचीची होती आणि दिघंचीची लोकसंख्या बी त्या ठिकाणी भरपूर आहे आणि आज ते गाव आज शहराच्या दिशेनं त्या ठिकाणी वळत आहे. तिथं विकास मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. शहरीकड शहरीकरणाकडे वळताना मला वाटते नवीन काही गोष्टी योजना त्या ठिकाणी राबवल्या पाहिजेत. रस्तं का वीज किंवा गटर हे मला वाटते कार्यकर्त्यांनी किंवा सर्वसामान्यांनी निवडून दिल्यानंतर नेत्याचंही कर्तव्यच आहे, त्या गोष्टी केल्याच पाहिजे. त्या त्या इतर सर्व काही गोष्टी सोडून वेगळं काय लोकांसाठी देता येईल, विकासासाठी वेगळं काय गावासाठी करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न मी त्या ठिकाणी करीन. आणि मी एक तरुण म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी उभा आहे. नक्कीच मी त्या ठिकाणी तरुणांचा विचार करून त्यांना रोजगार हाताला कसं लागतील याचा विचार मी शंभर टक्के प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करणार आहे.
गेली दहा वर्षे एक हाती सत्ता, दहा वर्ष दिघंचीमध्ये एक हाती सत्ता तुमचीच आहे, मग तरी सुद्धा तुम्ही अजून विकास करण्याची गरज आहे असं का म्हणता?
गेले दहा वर्ष जरी आमची सत्ता असली, एकदा मला वाटते सत्ता आली की माणूस पुढच्या वेळी मत करताना विचार करतं की गावात विकास काय झाला आहे, नेत्यांनी आपलं काम केले का, किंवा आपल्या अडीअडचणीला त्या ठिकाणी आले ते का, आपल्या सुखादुखात त्या ठिकाणी आले ते का, याचा विचार मला वाटते सर्वसामान्य जनता करते आणि पुढच्या इलेक्शनला त्या ठिकाणी मतदान करते. पण गेले दहा वर्ष आमच्या मागं सत्ता आहे याचं पण कारण आहे, लोकांसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलेलो आहे, सर्वसामान्यांच्याच जाऊन आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांच्या सुखादुखात जाऊन आम्ही त्यांच्यासाठी उभा राहिलेलो आहे, म्हणून त्या ठिकाणी लोक आमच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणे आमच्यासाठी उभा आहेत. आणि आत्ताच्या येणाऱ्या झेडपी निवडणुकीत जे जिल्हा परिषद निवडणुकीला देखील आणि पंचायत समितीला निवडणुकीला देखील ब आठ पंचायत समिती आणि चार जिल्हा परिषद सगळ्या ठिकाणी लोक आमच्या मागं खंबीरपणे उभा राहणार आणि भरभरून साथ आम्हाला त्या ठिकाणी देणार. आणि बाराच्या बारा आमचे पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी शंभर टक्के निवडून येणार एवढी मला खणखणून त्या ठिकाणी.
ते गटातून जे उमेदवार आहे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. नक्की फायनल कोणाचा अर्ज असणार शेवटपर्यंत?
फायनल आता सांगून कसं चालेल, अर्ज काढायच्या टायमाला आम्हाला सांगणार ना आम्ही. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय दादासाहेब हुबाले यांचा करगणी गटातून जिल्हा परिषदसाठी आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. दादासाहेब मोठे यांचा अर्ज आपण इथं माडगुळ गटातून पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि बाकीच्यांचे अर्ज आत अजून भरायचे चाललेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करगणी गटामध्ये आदरणीय पडळकर साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय बापूसाहेबांच्या माध्यमातून आणि पालकमंत्री चंद्रकांत दादा यांच्या माध्यमातून विकासाच्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम झालेलं आहे. मी ज्यावेळी जिल्हा परिषदेला सभापती होतो त्यावेळी करगणी आणि करगणीच्या सर्व गटातील गावामध्ये निधीचा आम्ही महापूर आणलेला आहे आणि त्याच्या जोरावर आम्ही करगणी जिल्हा परिषद गट आणि ग गण दोन्हीही ताकदीने निवडून आणतोय. दादासाहेब हुबालेच्या बाबतीमध्ये जर तुम्ही बघितलं की त्यांच्या तालुका पद ज्यांना दिलं आणि त्याच्यापासून जे काम या तालुक्यामध्ये झालेलं आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली आटपाडी नगर पंचायती निवडणूक आम्ही लढलो आणि त्याला तुम्ही साऱ्यांनी बघितलं आहे, घवघवीत यश आलेलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आदरणीय बापूसाहेब आणि पडळकर साहेबच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आणि दादासाहेब हुबाले यांचं काम जर तुम्ही बघितलं, ग्राउंड लेवलला काम करणारा हा कार्यकर्ता म्हणून आमच्या भागामध्ये परिचित आहे. कमी बोलणं आणि जास्त काम करणं हा त्यांचा उद्देश असतो आणि त्या पद्धतीने मला वाटतं की करगणी गटामध्ये चांगल्या पद्धतीने ते लढत देतील आणि चांगल्या पद्धतीने विजय खेचून आणतील. मोठे सरांच्या बाबतीमध्ये जर बघितलं, त्यांनी सरपंचपद चांगल्या पद्धतीने भूषवलं होतं. तळागाळातला कार्यकर्ता म्हणून त्यांची प्र परिचित आहे. लोकांना मदत करणं बाग क्षेत्रामध्ये त्यांचं फार चांगलं आहे. शिक्षक पेशातून त्यांनी समाजसेवा केलेली आहे आणि याचा आम्हाला भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे आणि आम्ही चांगले उमेदवार भारतीय जनता पार्टीने या तालुक्यामध्ये काढलेले आहेत. तालुक्यातलं वातावरण आता बघितलं गेलं तर आम्हाला फार मोठा रिस्पॉन्स मिळतो आहे. बऱ्याच लोकांचे आम्हाला फोन येतात, बरीच लोकं आमच्या संपर्कामध्ये आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय आमदार पडळकर साहेबांच्या कामावर, बापूसाहेबांच्या कामावर ज्यावेळी आम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून मागील पाच वर्षी काम केलं, पंचायत समितीला आम्ही काम केलं, त्याची पोचपावती आम्हाला खरं तर आता मिळत आहे आणि ती पोचपावती घेऊन पुन्हा आम्ही जनतेमध्ये जातोय, जनतेतल्या तळागाळातील लोकांना विश्वास देतोय की पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय बापूसाहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा झेंडा पुन्हा आम्ही रवायसाठी तयार झालेला आहे. आमचा कार्यकर्ता तुम्ही जर बघितलं फार ताकदीनं उतरलेला आहे आणि एक इकडं जनशक्ती ही भारतीय जनता पार्टीच्या मागं ठाम उभा राहिलेली आहे.
काल आमदार अ, गोपीचंद पडळकर हे अर्ज भरायला होते, अ, तुम्हीही अर्ज भरायला होते, भारतीय जनता पार्टीचे तालु तालुका अध्यक्ष होते, परंतु अमरसिंह बापू देशमुख हे भारतीय जनता पार्टीचे अर्ज भरायला कोणत्याही उमेदवारासोबत दिसले नाहीत, काय कारण आहेत?
भारतीय जनता पार्टीचं तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले असल्यामुळे आणि बापूसाहेब आहेत का नाही काय अडचण नाही, बापूसाहेब आमच्यासोबत आहेत. बापूसाहेबांनी मला फोन केले आणि माझा फोन त्या गर्दीमध्ये खिशात होता, त्यामुळे बापूसाहेब आले नाहीत. बापूसाहेब आम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत मुलाखती घेत बसतोय. असा कुणीही गैरसमज पसरू नका कृपया करून. बापूसाहेब आणि आमदार साहेब आता एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, ते दोघे वेगळे नाहीत, हे तुम्हाला आज मीडियाच्या माध्यमातून सांगतोय. आणि असाच प्रकार तुम्ही आटपाडी नगर परिषद परिषदेमध्ये बघितला, पण आम्ही ताकदीनं एक जीव होऊन काम करतोय. त्यामुळं असल्या विश्वासा असल्या अफवावर कुणीही विश्वास ठेवू नका, हे तुम्हाला विनंती करतो.
निंबोडे गटातून जे पंचायत समिती गण आहे निंबोडे, त्यातून कोणाला उमेदवारी फायनल होईल?
आता आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत, ही बोलणं नाही. आज भरतीला अर्ज त्यावर तोडगा निघेल. जेव्हा भावाचे सहकार्य आहेत, तिथं आमचे विक्रम आहेत, आमचा जयवंत भाऊ आहे, त्यांनी या सभापती पदावर काम केलेलं आहे. महादेव पाटील आहे, इच्छुकांची गर्दी भारतीय जनता पार्टीमध्ये फार आहे आणि आम्ही ते बसू ठरवू. आज तर आज भराची मुदत आहे, अजून अर्ज काढायला बरेच दिवस आहेत.
कार्यकर्त्यातून कार्यकर्त्याकडून एक नाराजीचा सूर उमटतोय की जयवंत भाऊंना उमेदवारी नाही दिली तर निंबोड्याचं चित्र वेगळं असेल असं कार्यकर्त्यामध्ये कुजबूज चालू आहे.
पत्रकार महोदय, ते माझ्या घरातला विषय आहे, नंतर ते बोलील मी, त्याच्याविषयी आता बोलणं योग्य नाही. आणि आम्ही साऱ्यांना सोबत घेऊन ते विचार आपले उमेदवार आम्ही डिक्लेअर करू.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.